नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी agricoss खुशाल सोनवणे आपलं कृषी तज्ञ शेती सल्लागार यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत करतोय. टोमॅटो पिकामध्ये येणाऱ्या वेळोवेळी समस्या, त्यानंतर तुमच्या शिमला पिकात असतील, मिरची पिकात असतील, इतर भाजीपाला पिकामध्ये, कांदा पिकात असतील, प्रत्येक समस्येवर आपण व्हिडिओ टाकतच असतो, वेळोवेळी मार्गदर्शन करत असतो. त्यानुसारच आज आलेलो आपण नांदगाव तालुक्यातील नागापूर या गावात आलेलो आहे. नाशिक जिल्ह्यातील हे गाव आहे. मित्रांनो, येथील जे काही आता शेतकरी जर बघितले आपण, युवा शेतकरी आहे, त्यांची ओळख करून घेऊ. भाऊ नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव?
आकाश सोमासे.
आकाश सोमासे, राहणार नागापूर.
नागापूर.
भाऊ, आपण मी एक सांगतो की आपण जे काही आत्ता हा प्लॉट बघताय, म्हणजे हा जे काही प्लॉट आता हे शेतकरी बघताय, हा प्लॉट बनवायला साधारण आता किती दिवस लागले मला?
हां. 40 दिवस लागले सर.
40 दिवसाचा प्लॉट आहे हा.
40 दिवसाचा प्लॉट झाला.
तिकडून जर बघितलं किंवा इकडून जर बघितलं, फुटवा एकसारखा आहे प्लॉटला.
पूर्ण एकसारखा फोटो आहे.
त्यानंतर फुलकळी कशी?
फुलकळी पण जोरात आहे ना.
आत्ता पूर्णपणे जर बघितलं आपण तर ते झेंडूच्या पिवळ्या प्लॉट सारखं दिसतंय का?
पिवळं, पूर्ण पिवळं दिसतंय.
पूर्ण पिवळा पिवळा पडलाय.
हो.
आत्ता बांधायला किती दिला आपण हा प्लॉट?
12,000 रुपये.
किती बिघा आहे?
एक बिघाभर.
एक बिघा म्हणजे 20 गुंठे प्लॉट आहे. मित्रांनो, लागवडीपासून मार्गदर्शन केलेलं आहे. मार्गदर्शन करताना काही नवीन केलेलं नाही आहे. मेन प्रश्नाकडे आपण आज येऊ. आपला मेन प्रश्न आज प्लॉटवरचा असा आहे का पोहणाऱ्या पानांच्या वाट्या. मित्रांनो, आता उन्हाळ्याचे दिवस चाललेले आहे. आज तुमचा मार्च महिना आहे, मार्च महिन्याची 3 तारीख आहे. आता जर बघितलं थंडीचं रूपांतर उष्णतेत होत आहे आणि कधी रात्री थंडी राहते तर कधी उष्णता राहते, दोन्ही पण टेम्परेचर मॅच होत नाही.
हो.
अशा कंडिशनमध्ये जे काही तुमचे जानेवारी 15चे लागवडचे प्लॉट आहे किंवा जानेवारी इंटच्या स्टार्टिंगचे प्लॉट आहे, त्या प्लॉटांना आता खूप प्रॉब्लेम येईल. त्याचं कारण असं आहे की ज्यावेळेस झाडाला टेम्परेचर व्यवस्थित मॅच होत नाही त्यावेळेस झाडाचे कोणते ना कोणते लक्षणं किंवा कोणता ना कोणता रोग अटॅक करतो. अशा कंडिशनमध्ये सगळ्यात जास्त जो रोग येतो तो पानांच्या वाट्यांचा प्रश्न राहतो. मित्रांनो, यासाठी तुम्हाला पाण्याचं नियोजन परफेक्ट करायचं आहे. पाण्याचं नियोजन थोडं जरी कमी पडलं किंवा थोडं जरी वाढलं तर पानांच्या वाट्यांचा प्रश्न येतो. दुसरी गोष्ट, प्लॉटला पांढऱ्या माशीचा अटॅक वाढू न देणं. तिसरी गोष्ट सगळ्यात महत्त्वाचं, वेळोवेळी फवारणी जी टाईम टू टाईम शेड्यूल आहे ते फॉलो करत चला. जे बुकिंग प्लॉटचे शेतकरी त्यांनी जसं शेड्यूल दिलं आहे तसंच फॉलो करा. मित्रांनो, आजपर्यंत या प्लॉटला माझी व्हिजिट नव्हती, ही पहिलीच व्हिजिट आहे. सगळ्यात महत्त्वाचं भाऊ, खरं आहे खोटं आहे?
खरं आहे, खरं आहे. पहिलीच विजिट.
पहिलीच व्हिजिट आहे. सगळ्यात महत्त्वाचं, त्यांचं लागवडीनंतर मला लागवडीच्याच वेळेस म्हटले, बाबा सर आम्ही लय अडचणीत आहे, आम्हाला एकतरी व्हिजिट द्या. बरोबर आहे?
बरोबर.
त्यावेळेस तुम्ही तुम्हाला काय बोललो, लागवड करून घ्या, जे होईल ते मी बघितलं जाईल. साधारण लागवड केली, पहिल्या 15 दिवसात काय प्रॉब्लेम येत होते त्यांचेवाले, ते प्रॉब्लेम पूर्ण आपण सॉल्व्ह करून दिले ना. आज प्लॉट 40 दिवसात झाला. आज व्हिजिटला आलेलो आहे. बघितलं तर साधारण आता एका झाडाला फुलकळी जर मोजली तर 100च्या पुढे फुलकळी आज.
100च्या पुढे.
आणि सेटिंग जर बघितली तर पंजा पंजा सेट होतोय पूर्ण. 1057 व्हरायटी सिजेंटा कंपनीची. साधारण एक बिघा प्लॉट आहे हा आणि या एक बिघामध्ये अर्ध्या प्लॉटवर पूर्णपणे क्लिअर आहे. आणि तिकडं मुरमाटी जागावर जर बघितलं आपण, पाण्याचं प्रमाण जिथं कमी झालंय तिथं प्लॉटला पानांच्या वाट्यांचा प्रश्न येतोय. पानांच्या वाट्या होणं म्हणजे काय, आता कॅमेरा थोडा पुढे घ्या. कॅमेरा पुढे घेतल्यानंतर तुम्हाला दाखवतो मित्रांनो, इथं जर बघितलं आपण तर अशा प्रकारे पानांच्या वाट्या व्हायला सुरुवात झालेली आहे. इथं बघू शकता तर पानांच्या वाट्या झालेल्या आहे. इथं जर हे झाड हलवलं तर आतमधून उडताना तुम्हाला पांढरी माशी उडताना दिसेल. पांढरा थ्रिप्स म्हणतो आपण त्याला, का पांढरी पाकोळी म्हणतो. ही काय करते मित्रांनो, रस शोषक किडी. पानामधील जे काही अन्नद्रव्य, मूलभूत अन्नद्रव्य जे आहे झाडाचे, ते पूर्णपणे शोषून घेतल्यानंतर झाडाला जे काही मुळांमधून मिळणारं अन्नद्रव्य ते वर गेल्यानंतर समजा थ्रिप्सनं शोषलं तर झाडाला जे गरजेचं अन्नद्रव्य ते राहत नाही. अशा कंडिशनमध्ये पहिल्या पानांच्या वाट्या होतात, त्यानंतर लाल कोळीचा अटॅक होतो, पूर्ण झाड डॅमेज होऊन जातं. त्यालाच आपण सगळ्यात महत्त्वाचं लाल कोळी लाल कोळी आला असं म्हणतो, परंतु तसं काही न घडतं, ही स्टेप राहते झाडाची. मित्रांनो, याच्या नियंत्रणासाठी आपल्याला जे काही स्प्रे टाकायचे, आता जर बघितलं आपण तर सगळ्यात महत्त्वाचं टाटा कंपनीचं जे काही क्लास्टर येतं, क्लास्टर तुम्हाला 300 वापरायचं आहे. त्यामध्ये तुम्हाला आपल्या किटमधलं निमटेन वापरायचं आहे 500 मिली. मित्रांनो, त्यानंतर त्या स्प्रेमध्ये तुम्ही शक्ती पॉवर वापरू शकता 500 मिली, 700 वापरायचं आहे 500 ग्राम. हा स्प्रे तुम्हाला मित्रांनो सायंकाळच्या वेळेस काढायचा आहे, जेणेकरून उन्हाच्या टायमिंगला थ्रिप्स ही झाडाच्या पानांच्या खाली जाऊन किंवा पानांच्या खाली गारव्याला असते. त्याकरता सायंकाळच्या वेळी जर बघितलं आपण 5 वाजेच्या सुमारास कोणताही कीटक असो किंवा कोणताही एखादा व्यक्ती असो, आपण स्वतः जरी बघितलं टेम्परेचर टायमाला घरात बसतो, सायंकाळच्या वेळी जर फवारणी घेतली तर 100% रिझल्ट मिळेल तुम्हाला या गोष्टीचा. मित्रांनो, दुसरी गोष्ट जी करायची, तुम्हाला प्लॉटला फॉस्फरिक ॲसिड द्यायचं आहे. साधारण ड्रिपला ॲप्लिकेशनमधून 1.5 किलो एकरी फॉस्फरिक ॲसिड द्यायचं आहे किंवा 3 किलो फॉस्फरिक ॲसिड द्यायचं आहे. हे ॲप्लिकेशन दिल्यानंतर मित्रांनो साधारण एक 2 ते 4 दिवसांनी तुम्हाला मॅजिक पॉवर 500 ग्राम, मॅजिक पॉवर 1 किलो, 700 500 ग्राम, त्यामध्ये पंख वापरायचे 500 मिली आणि त्यासोबत तुम्हाला 13-40-13 घ्यायचं आहे 3 किलो. हे ॲप्लिकेशन करायचं. हे ॲप्लिकेशन केल्यानंतर तुमच्या पानांच्या वाट्यांचा जो प्रश्न आहे तो एक 80% सॉल्व्ह होईल. मित्रांनो, लागवडीपासून मार्गदर्शन आहे, लागवडीपासून योग्य सल्ला आहे, त्याचं उत्तम उदाहरण आता भाऊंची झालेली मुलाखत आहे. आज सगळ्यात महत्त्वाचं, कोणताही शेतकरी असो किंवा कोणताही युवा शेतकरी असो, आज माझ्यासोबत मुलाखत घेताना सगळ्यात महत्त्वाचं त्यांना आलेला कॉन्फिडन्स ते शेअर करतात आपल्यासोबत. म्हणून जर बघितलं आपण तर नियोजन योग्य असल्यामुळे कोणत्याही प्रकारे यात खोटं आम्ही सांगत नाही किंवा खोटं आम्ही करत नाही, कारण कृषी तज्ञ शेती सल्लागारला ते करायला कधी जमणार पण नाही. जे आहे ते आहे. मागं टोमॅटो मार्केटचा पण उल्लेख टाकेले, मागचा व्हिडिओ बघू शकता तुम्ही, त्यामध्ये कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला जे काही मार्केट राहील ते पण आपण कळवलेलं आहे. मित्रांनो, प्लॉट रजिस्टर करायचा असेल, जर योग्य नियोजन वाटलं, प्लॉट रजिस्टर करायचा असेल तुम्हाला, आता खाली दिलेला ऑफिसचे नंबर आहे, तिथं प्लॉट रजिस्टर करा. भाऊ, काय वाटतं तुम्हाला बाकीचे जे काही तुम्ही आतापर्यंत 4 वर्षापासून माझे स्टेटस बघताय, बरोबर आहे?
केलेच पाहिजे. हो हो.
आज 4 वर्षामध्ये जे काही प्लॉटचे स्टेटस बघितले त्यात तुम्हाला आज या वर्षी आलेला अनुभव आहे, हा जो काही चमत्कार नमस्कार बघायला भेटला, यावरून तुम्हाला बाकीच्या शेतकऱ्यांसाठी काय सजेशन करावं वाटतंय?
अनुभव भेटलाय भेटला. बाकीच्या शेतकऱ्यांना हेच सांगणं आहे का प्लॉट रजिस्टर केला पाहिजे.
केला पाहिजे.
कमी खर्चात उत्पन्न जास्त मिळतंय.
आतापर्यंत तुम्हाला काय वाटलं, खर्च वाढला कमी झाला?
काहीच नाही, आत्तापर्यंत माझावाला 7,000 ते 8,000 रुपये खर्च होईल.
फक्त? आणि समाधानकारक डोळ्याला एकदम शांत वाटेल असा प्लॉट.
फक्त 7,000 ते 8,000 रुपये. एकदम एकदम 7,000 ते 8,000 रुपये म्हणजे लागवड सोडून जे बी आणलंय ते सोडून आपला औषधाचा खर्च सांगितलं फक्त 7,000 ते 8,000 रुपये खर्च झालेला आहे फक्त.
हां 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 7 ते 8 हजार रुपये खर्च झालेला आणि समाधानकारक प्लॉट बनलेला आहे. फवारणी किती दिवसाला होती?
एकदम.
फवारणी आता सर तुमचं जसं शेड्यूल आहे 5-5 6-6 दिवसाला जसं शेड्यूल आहे आणि ड्रीप ॲप्लिकेशन 4-4 5-5 दिवसाला आहे.
5-5 6-6 दिवसाला आणि ड्रिप ॲप्लिकेशन 5-5 दिवसाला, म्हणून काय लगेच 3-3 दिवसाला आपलं ॲप्लिकेशन नाही.
नाही नाही नाही.
म्हणजे एकंदरीत शेतकऱ्याचा खर्च बी कमी होतो, उत्पन्न चांगलं मिळतं आणि सगळ्यात महत्त्वाचं टेन्शन फ्री माणूस राहतो.
उत्पन्न चांगलं आहे. टेन्शन.
सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो टेन्शन फ्री राहणं म्हणजे काय, आपल्या प्लॉटवर आता पानांच्या वाट्या आल्या, आज त्यांनी जर बघितलं तर हा प्रश्न त्यांच्यासाठी खूप मोठा प्रश्न आहे. हाच प्लॉट आपल्याकडे नसता तर आज ते प्रत्येक दुकानात फिरले असते, काय करू काय करू काय करू.
हो.
त्यांच्याकडे एकच पर्याय होता, कॉल करणे आणि विचारणे.
विचार.
त्यांनी कॉल केला, विचारलं, प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला आहे.
सॉल्व झालं.
आता सगळ्यात महत्त्वाचं विजिट झाली, शेड्यूल देणार आहे आणि हाच प्लॉट आपण थोड्या दिवसाने सेटिंग झाल्यानंतर एक चक्कर होईल माझा, त्यावेळेस नक्की सेटिंग तुम्हाला दाखवली जाईल. मित्रांनो आज जरी बघितलं तर पूर्ण प्लॉट दाखवा, एकदम सुंदररित्या डेव्हलपमेंट आहे. एका एका झाडाला 100 फुलकळी आणि साधारण एका एका झाडाला 20-20 25-25 फळांचं फुलाचं फळात रूपांतर झालेलं आहे. आणि आत्ता जे काय ॲप्लिकेशन आहे ते फळ सेटिंगचंच ॲप्लिकेशन जाणार आहे. मित्रांनो बघा, योग्य वाटलं नक्की मार्गदर्शन घ्या. धन्यवाद भाऊ, धन्यवाद.
धन्यवाद.